नमो बुद्धाय, जय भीम. मित्र हो, मानवामध्ये अनेक प्रकारची आणि अनेक स्तरीय मानसिकता आहे. काही शहाणे आहेत, काही मूर्ख आहेत, काही चांगल्या स्वभावाचे आहेत तर काही वाईट स्वभावाचे आहेत. काही जण नेतृत्व करतात तर काही नेतृत्व करण्यास असमर्थ आहेत. काही शुद्ध मनाचे आहेत आणि काही अशुद्ध मनाचे आहेत. परंतु संबोधी ज्ञान या प्राप्तीच्या बाबतीत हे फरक नगण्य आहे. जग हे अनेक प्रकारच्या वनस्पतींनी भरलेल्या कमळाच्या तलावासारखे आहे. अनेक वेगवेगळ्या रंगाची फुले आहेत. काही पांढरे, काही गुलाबी, काही निळे, काही पिवळे, तर काही पाण्याखाली वाढतात, काही आपली पाने पाण्यावर पसरवतात आणि काही आपली पाने पाण्यावर वाढवितात. मानवजातीमध्ये आणखी बरेच असे काही फरक आहे. लैंगिक संबंधात फरक आहे, परंतु तो एक आवश्यक फरक नाही, कारण योग्य प्रशिक्षणाने पुरुष आणि स्त्रिया दोघेही बोधिज्ञान प्राप्त करू शकतात. हत्तीचा प्रशिक्षक होण्यासाठी एखाद्या व्यक्तीकडे पाच पात्रता असणे आवश्यक आहे. चांगले आरोग्य, आत्मविश्वास, परिश्रम, हेतूची प्रामाणिकता आणि प्रज्ञा. बुद्धाच्या प्रबोधनाच्या मध्यम मार्गाचे अनुसरण करण्यासाठी एखाद्यामध्ये समान पाच चांगले गुण असणे आवश्यक आहे. जर एखाद्यामध्ये हे गुण असतील तर लिंग काहीही असले तरी त्याला बुद्धत्व प्राप्त करणे शक्य आहे. बुद्धाची शिकवण शिकायला फार वेळ लागणार नाही, कारण सर्व मानवामध्ये बुद्धत्वाची मानसिक शक्ती आहे. बोधिज्ञान मार्गाच्या आचरणात लोक बुद्धांना स्वतःच्या डोळ्यांनी पाहतात आणि स्वतःच्या मनाने बुद्धावर विश्वास ठेवतात. बुद्धाला पाहणारे डोळे आणि बुद्धावर विश्वास ठेवणारे मन, तेच डोळे आणि तेच मन असते जे त्या दिवसापर्यंत जन्ममृत्यूच्या जगात भटकत होते. जर एखाद्या राजाला डाकूंनी ग्रासले असेल तर त्याने त्यांच्यावर हल्ला करण्यापूर्वी त्यांची छावणी कुठे आहे हे शोधून काढले पाहिजे. म्हणून जेव्हा एखादा मनुष्य सांसारिक वासनांनी ग्रासलेला असतो तेव्हा त्यापासून सुटका होण्यासाठी त्याने प्रथम त्याचे मूळ शोधले पाहिजे. जेव्हा एखादा माणूस घरात असतो आणि त्याचे डोळे उघडतो तेव्हा त्याला प्रथम खोलीच्या आतील भाग लक्षात येईल आणि नंतरच त्याला त्या खिडकीबाहेरचे दृश्य दिसेल. अशाच प्रकारे घरातील वस्तूची डोळ्याने ओळख होण्याआधी आपल्याला बाह्य गोष्टी लक्षात येऊ शकत नाही. जर शरीरात मन असेल तर आधी शरीराच्या आतल्या गोष्टी जाणून घेतल्या पाहिजेत, परंतु सामान्यतः लोकांना बाह्य गोष्टीमध्ये रस असतो आणि शरीरातील गोष्टींची त्यांना फारशी माहिती किंवा काळजी नसते.
जर मन शरीराच्या बाहेर स्थित असेल तर ते शरीराच्या गरजांच्या संपर्कात नसेल. पण खरं तर मनाला काय वाटतं ते शरीराला जाणवतं आणि शरीराला काय वाटतं ते मनालाही कळतं. त्यामुळे मानवी मन हे शरीराच्या बाहेर आहे असे म्हणता येणार नाही. मग मन नावाची वस्तू कुठे अस्तित्वात आहे? अज्ञात भूतकाळापासून स्वतःच्या कर्माने संस्कारित होऊन आणि दोन मूलभूत गैरसमजांनी भ्रमित होऊन लोक अज्ञानात भटकले आहेत. प्रथम जन्म मृत्यूच्या या असत्यतेच्या मुळाशी असलेले विवेकवादी मन हाच त्यांचा खरा स्वभाव आहे असा लोकांचा विश्वास होता. आणि दुसरे म्हणजे त्याच्याजवळ भेदभाव करणाऱ्या मनाच्या मागे लपलेले बोधिज्ञानाचे शुद्ध मन आहे हे त्यांचे खरे स्वरूप आहे हे त्यांना माहीत नव्हते. जेव्हा माणूस आपली मूठ बंद करून हात वर करतो तेव्हा डोळ्यांना ते दिसते आणि मन ते जाणून घेते, भेदभाव करते. परंतु जाणून घेणारे मन हे खरे मन नसते. भेद जाणून घेणारे मन हे केवळ काल्पनिक भेदांना जाणून घेणारे एक मन आहे, जे लोभ आणि स्वतःशी संबंधित इतर मनस्थितीने निर्माण केले आहे. भेदभाव जाणणारे मन कारणे आणि परिस्थितीच्या अधीन असते. ते कोणत्याही आत्मपदार्थापासून मुक्त असते आणि ते सतत बदलत असते. त्याचे कोणतेही खरे स्वरूप नसते. परंतु लोक मानतात की हे मन त्यांचे खरे मन आहे आणि तेथेच भ्रम मोह उत्पन्न होतो आणि परिस्थितीमुळे हेतू प्रत्ययामुळे दुःखाचा उद्भव होतो. माणूस आपला हात उघडतो आणि मनाला ते कळते, पण ते काय हलते, ते मन आहे की हात, किंवा दोघेही नाही. जर हात हलला तर मन त्यानुसार हलते आणि मन हलले तर हात देखील. परंतु हलणारे मन हे मनाचे केवळ वरवरचे स्वरूप आहे, ते खरे आणि मूलभूत मन नाही. स्वाभाविकतच प्रत्येकाचे मन शुद्ध स्वच्छ असते, परंतु ते सहसा एखाद्या परिस्थितीतून निर्माण झालेल्या सांसारिक इच्छांच्या अशुद्धतेने आणि धुळीने झाकलेले असते. हे अशुद्ध मन एखाद्याच्या स्वभावाचे सार नाही, काहीतरी जोडले गेले आहे, जसे की घुसखोर किंवा घरात अतिथी, परंतु गृहस्थ नव्हे. चंद्र अनेकदा ढगांनी आच्छादलेला असतो, परंतु तो त्याच्याद्वारे हलविला जात नाही आणि त्याची शुद्धता अस्पष्ट राहते. त्यामुळे हे अशुद्ध मन हे त्याचेच खरे मन आहे असा विचार करून लोकांनी भ्रमित होऊ नये. बुद्धत्वाचे शुद्ध आणि अपरिवर्तनीय मूलभूत मन जागृत करण्याचा प्रयत्न करून त्यांनी या वस्तुस्थितीची सतत आठवण करून दिली पाहिजे. बदलत्या दूषित मनाला वेठीस धरून आणि स्वतःच्या विकृत कल्पनांनी भ्रमित होऊन ते भ्रमाच्या जगात भटकत असतात. मानवी मनातील आस्था आणि विकृती लोभामुळे तसेच बदलत्या परिस्थितीवरील प्रतिक्रियेमुळे उत्तेजित होतात.
जे मन वस्तूच्या प्रगट होण्यामुळे विचलित होत नाही, जे सर्व परिस्थितीत शुद्ध आणि शांत राहते, तेच खरे मन आहे आणि ते स्वामी असले पाहिजे. अतिथी नजरेआड झाल्यामुळे सरायनाहीसे होते असे आपण म्हणू शकत नाही. जीवनातील बदलत्या परिस्थितीमुळे जागृत झाले मलिन मन नाहीसे झाले की खरे सत्व नाहीसे झाले असे म्हणता येत नाही. बदलत्या परिस्थितीनुसार जे बदलते ते मनाचे खरे स्वरूप नाही. शाळेच्या खोलीचा विचार करूया, जो सूर्य चमकत असताना प्रकाशमय असतो, परंतु सूर्यास्तानंतर अंधार असतो. आपण सूर्याबरोबर निघणारा प्रकाश आणि रात्रीबरोबर येणारा अंधार याचा विचार करू शकतो, परंतु प्रकाश आणि अंधार जाणणाऱ्या मनाचा विचार आपण करू शकत नाही. प्रकाश आणि अंधाराला बळी पडणारे मन कोणालाही परत देता येत नाही. ते फक्त खऱ्या स्वभावाकडे परत येऊ शकते, जे त्याचे मूलभूत स्वरूप आहे. हे फक्त एक तात्पुरते मन आहे, जे सूर्य उगवताना आणि मावळताना क्षणोक्षणी प्रकाश आणि अंधारातील बदल लक्षात घेते. जीवनातील बदलत्या परिस्थितीनुसार क्षणोक्षणी वेगवेगळ्या भावना असणारे मन हे केवळ तात्पुरते मन असते, ते खरे मन नाही. प्रकाश आणि अंधाराची जाणीव करणारे मूलभूत आणि खरे मन हेच माणसाचे खरे स्वरूप आहे. चांगले आणि वाईट, प्रेम आणि द्वेषाच्या तात्पुरत्या भावना ज्या आजूबाजूच्या परिस्थितीमुळे आणि बदलत्या बाह्य परिस्थितीमुळे उत्तेजित झाल्या आहेत, त्या केवळ क्षणिक प्रतिक्रिया आहेत, ज्यांचे कारण मानवी मनाच्या विकृतीमध्ये आहे. ज्या इच्छा आणि ऐहिक आकांक्षा आणि मनाचे मनोरंजन होते, त्यामागे मनाचे स्पष्ट आणि निर्दोष मूलभूत खरे सार असते. गोलाकार भांड्यात पाणी गोलाकार आणि चौरसात चौरस आहे, परंतु पाण्याला स्वतःचा कोणताही विशिष्ट आकार नाही. ही वस्तुस्थिती लोक अनेकदा विसरतात. लोक हे चांगले आणि ते वाईट पाहतात. त्यांना हे आवडत नाही, ते आवडत नाही आणि ते सत आणि असत यात भेद करतात आणि मग या गुंतल्यात गुंतून त्यांच्या आसक्तीत मग्न होऊन दुःखी होतात. जर लोकांनी या काल्पनिक आणि खोट्या भेदभावाबद्दलची त्यांची आसक्ती सोडली आणि त्यांच्या मूळ मनाची शुद्धता पुनर्संचयित केली, तर त्यांचे मन आणि त्यांचे शरीर दोन्ही अपवित्र आणि दुःखापासून मुक्त होईल. त्यांना त्या स्वातंत्र्यामुळे मिळणारी शांतता कळेल. मित्र, थोडक्यात सांगायचे म्हणजे आपल्या मनाची शुद्धता ही आपल्या स्वयं आचरणावर अवलंबून आहे. मित्र, व्हिडिओ आवडल्यास अवश्य लाईक करा, सबस्क्राईब करा, शिवाय इतरांना शेअरही करा. जय भीम, जय बुद्धाय.